सोलापूर पुणे हायवेवर आगीची भीषण घटना. चालकाच्या आणि टेंभुर्णी पोलिसांच्या सतर्कतेने मोठी दुर्घटना टळली आहे. हैदराबादहून निघालेल्या लक्झरी बसने टेंभुर्णीजवळ असणाऱ्या सोलापूर पुणे हायवेवर अचानक पेट घेतला. चालकाने लगेच प्रवाशांना खाली उतरण्याच्या सूचना दिल्या, परंतु आतील प्रवासी आपले सामान घेण्याचा प्रयत्न करत असल्याने त्यांना उशीर लागत होता. मात्र तत्परता दाखवत जवळच असणारे टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक नारायण पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग आणि पोलीस कर्मचारी विशाल शिंदे हे घटनास्थळी धावून आले. त्यांनी लगेच बसमधील प्रवाशांना तातडीने बाहेर काढले. या दरम्यान लक्झरी बसने आगीचे रौद्ररूप धारण केले होते. काही क्षणातच संपूर्ण बस जळून खाक झाली होती. मात्र पोलिसांच्या सतर्कतेने मोठी दुर्घटना टळली आहे.